नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज एकोणतीस मार्च रोजीचा चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. हा बाजार दर शनिवारी बाजार भरतो. तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावचा बाजार आहे. आता या बाजारामध्ये व्यापाऱ्यांच्या पण गाय आलेले असतात, शेतकऱ्याच्या पण गाय आलेले असतात. गावरान, H F, H F cross, Jersey cross अशा जातीच्या या बाजारामध्ये गाय आलेले असतात. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता आपण तुम्हाला काही व्यापाऱ्यांच्या चांगल्या क्वालिटीच्या पण गाई दाखवणार आहोत आणि शेतकऱ्याच्या चांगल्या क्वालिटीच्या गाई आलेल्या राहिल्या मोठ्या गाई तर त्यासुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता ही गाय बघा तुम्ही. आता ही गाभानी तोलावरची गाय वगैरे बघून घ्या तुम्ही.
सागर वर इकडे.
तिला किती दिवस बाकी आहे प्रवीण भाईला?
दहा बारा दिवस टाइम आहे यंदा.
तिला दहा बारा दिवसाचा टाइम आहे का?
मागताय व्यापारी आपले मित्र मागताय तो.
बरं बरं.
काय करा नाही, एका दोनच शब्दात
सांगा ना, पंच्याऐंशी पंच्याऐंशी बोललो ना.
देवाला सांग एकच. पंच्याऐंशी ऐंशी नको सांगू.
मग
दोन दोनच शब्दात सांग. असं असं या
ऐंशी हजार रुपये जाऊ तुम्ही रोज आहे.
पन्नास हजार रुपयाला.
पन्नास आणि साठ तुझ्या आठ
मग तुम्हाला तेवढे आले तर लगेच देऊन द्यायचे का रे बाबा? काय करायचंय?
ऐंशी हजार बोललो.
बरं साठ हजार रुपयाला.
अठ्ठ्याहत्तर झालंच का गोपाल? काय देख गायनी जातो काय देख काय आहे चार चार ठिकाणी तुम्ही दोन रुपये वाचायला पाहिजे.
बरं करायचं काय? दोनच शब्दामध्ये व्यवहार करतोय का? दोनच शब्दामध्ये काय करायचंय?
बोल बोललो ना अठ्ठ्याहत्तर.
तू सांग एकदम फायनल. आज आला तर द्यायचंय वाज.
जाते नाही आता
बरं पासष्टला मग सत्तर मध्ये किती सोडतो?
पंच्याहत्तर झालंच का तू? नाही सोडा नाही, वरच बोलणं पडी, वरच बोलणं पडी, वरच बोलणं पडी.
का रे सत्तर मध्ये किती सोडतो?
बोला सत्तर पत्तर नाही नाही रे, सत्तर पत्तर नाही गाय सोडू रुपये सत्तर
दे सत्तरला, दे सत्तरला. हा तो बी पोटवाला आहे,
दे जाऊ दे मोकळ्या मन.
जात बी आहे ना शेख बाजार मग गाय खाल्ले गड्डा गड्डा वीसच द्यायला पाहिजे गायनी वीस प्लस पोटवाला आहे म्हणून हे पण
तो बी पोटवाला आहे. दे हा
एक नाही लिसन
दुसऱ्याला ऐंशी नाही देस,
दे.
लिसन एक नाही
दुसऱ्याला ऐंशी नाही वासरे वस्तू शिंग पगडी बसायची राहू दे, राहू दे सगळं जात पण आहे बारीक कातड राहू देऊन मग ते गाय वस्तू बी आहे ना, गाय निघशी ना, गाय देत ना खाली दे अशी अशी नाही गरीब अशी लाता मारण काम नाही तुली.
लिसन एक नाही आमले.
बरं एक काम कर, तुझे बी राहू दे, त्याचे बी राहू दे. एक त्र्याहत्तर हजार रुपये काय दिले.
चल तिने पंच्याहत्तर हजार बांधू तिकडे साईडले
तर बघा मित्रांनो, गाईचा व्यवहार वगैरे झालेला आहे.
दे बाजू साईड त्या साईडले बांधे
कसा झालेला आहे प्रवीण भाऊ?
पारे ते पण
असं आहे का?
हा त्यांनी एका एकासाठी घेतली.
ते पण विकतात
कुठले तुम्ही?
हो रांजणगाव.
गुड्याचं तो
गुड्याचे आहे का? गुड राजनगाव. बरं, चांगली गाय होती का?
चांगली गाय तुझी वीस प्लसची गाय काय म्हणते ती नाही, ती नाही, ती आपली नाही.
बरोबर. आणि ही गायला दूध चालू आहे का? ते नाही का आपली आहे का? बरोबर बरोबर.
दहा बारा दिवस टाईम होता गाईला.
दहा बारा दिवस असं आहे का?
चांगली वासर
बरं. तर बघा मित्रांनो, गाईचा व्यवहार वगैरे झालेला आहे. तुम्हाला लाईव्ह व्यवहार आपण दाखवलेला आहे. तर बघा मित्रांनो, आता इकडे पण काही व्यापाऱ्यांकडे गाई आहेत, त्या पण तुम्हाला आपण दाखवतोय. कशी चालली दुधाला ही गाय?
दुधात काय चालली होती?
ही काल जाणलेली, पण तरी दुधाला कशी चालेल?
दहा साडे दहा लिटर.
दहा साडे दहा लिटर. बरोबर. तर बघा मित्रांनो, गाय वगैरे बघून घ्या तुम्ही.
हे बघा गाईचं कास वगैरे बघा तुम्ही, जबरदस्त काशीची गाय आहे.
तेवढं खरं हो.
हा हा काय किंमत वगैरे या गायची?
सांगायचं पंचेचाळीस
सांगायची पंच्याऐंशी हजार रुपये, व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होईल.
कमी जास्त होणार.
तर बरं तुमचा नंबर बोला.
चौऱ्याऐंशी झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस.
बरं, तर बघा मित्रांनो, मांडळ बोरकुड मांडळचे व्यापारी आहेत, नेहमी त्यांच्याकडे गाय अवेलेबल असतात.
संजय चुडाम पाटील मांडव. तीन आणले आता, तीन आणले.
तीन आणल्या होत्या का? ते तिघी आपल्या आहेत का?
ती जनलेले, हा काल जनले ते.
ही काल जणलेली, हिचा काय भाव आहे?
ते सांगायचं असं एकाहत्तर हजार.
तिची एकाहत्तर. ती किती दूध देईल?
ती ती बी काल जनले, तिथे बघा घाणं टाकू राहिले.
असं आहे, ते पण घाण फेकू राहिली का? बरोबर, काय वांधा नाही. हो हो, तर चला.
ती बी काल जनलेले, तिथे घाण टाकू राहिले.
तर बघा मित्रांनो, ही सुद्धा काल जणलेली घाण फेकू राहिली गाय. गाय बघा तुम्ही.
थोडा काय ती थोडा
तर बघा मित्रांनो, आपण तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. तर आपल्याकडे खात्रीच्या कधी गाय मिळतील?
का तरी तुम्ही सोमवारी सोमवारी
हां हां, सोमवारी असं आहे का? बरोबर, चालेल बरं का. तर बाजार वगैरे बघा तुम्ही, आता फुल असा बाजार भरलेला आहे, भरपूर बाजारामध्ये गाय आलेली आहे. आपण तुम्हाला व्यापाऱ्यांच्या पण चांगल्या क्वालिटीच्या गाय वगैरे तुम्हाला दाखवणार आहोत. तर शेतकऱ्याच्या गाई राहिल्या त्या गाई सुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत आज. तर बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही. आता इकडे एक आहे शेतकरीची गाय, ती तुम्हाला त्याची किंमत वगैरे सांगतो. किती किंमत आहे भाऊ? पंच्याऐंशी हजार रुपये का? शेतकरी का आपण? तर बघा मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये गायची सांगायची किंमत आहे. शेतकरीची गाय आहे. गाय वगैरे बघा तुम्ही. कुठल्या भाऊ तुम्ही? खडकीची आहे का? किती दिवस बाकी गायला?
आठ दिवस.
अजून आठ दिवस घेणार आहे. तर बघा आठ दिवस अजून गाय घेणार आहे. गाय वगैरे बघून घ्या तुम्ही. जनल्यावर कशी चालते दुधाला? एका टायमाला का? बरोबर. काही मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं? बोला बरं.
नव्याण्णव एकवीस
नव्याण्णव एकवीस झिरो एक काय एकावन्न बत्तीस.
एकावन्न बत्तीस एकावन्न बत्तीस.
चालेल बरं. तर बघा मित्रांनो, शेतकरीची गाय आहे. तुम्ही नेहमी कमेंट्स करता की शेतकरीची गाय दाखवा, तर तुम्हाला आपण शेतकरीची गाय दाखवलेली आहे.
जनलेली गाय आहे का?
हा, जनलेली आहे दादा.
किती दूध आहे गाईला?
गायला पाच पाच लिटर दूध आहे दादा.
थोडं सर, पाच पाच लिटर दूध आहे गाईला.
हा हा शेतकरीचे.
शेतकरीची गाय आहे, पाच पाच लिटर गाईला दूध चालू आहे. किती दिवसाची जनलेली गाय?
पाच दिवसात जनलेली.
पाच दिवसाची जनलेली का? बरोबर. तर बघा मित्रांनो, गाय वगैरे बघा तुम्ही, पाच दिवसाची गाय जनलेली आहे.
हे बच्चे.
बरोबर. कुठले हो तुम्ही?
आडगाव.
आडगावचे आहे का?
हा. इकडे यामध्ये टाका दादा.
घ्या मोकळ्या मैदानात तिकडे, जाऊ द्या मोकळ्या.
तर बघा मित्रांनो, आडगावचे शेतकरी. दादा, नंबर आहे का तुमच्याकडं?
मग आहे ना.
बोला बरं.
नव्वद एकवीस.
नव्वद एकवीस
हा, छत्तीस पस्तीस एक्कावन्न.
छत्तीस पस्तीस एकावन्न. एक गाय आणली का तुम्ही फक्त?
अ, तीन ते दोन आणले.
ही पण आपली का?
हा.
हिला किती दूध चालू आहे?
आता काय तिला तीन
असं आहे का? तर बघा तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. एक गाय आहे त्यांच्याकडे, छोटी गाय आहे. किंमत किती हिची?
कोणतीची?
हिची
हिचे चाळीस हजार रुपये.
हिची चाळीस हजार आणि हिची
हिचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण त्यांची किंमत वगैरे सांगितलेली गायींची. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल संपर्क करा. तर मित्रांनो, आज चेतन महालेकडं पाच सहा गाय आलेले आहे. तर तुम्हाला त्यांच्या दावणीतले तुम्हाला गाय वगैरे दाखवतो आपण. आता गाय वगैरे बघा तुम्ही.
आपले आकाश आकाश
हा हा
बताइए.
हिला किती दिवस बाकी आहे चेतन भाऊ? वरची आठ दहा दिवस बाकी आहे का? तर बघा मित्रांनो, गाय वगैरे बघा, वरची आठ दहा दिवस बाकी आहे गायला. ही एक आहे का? तर बघा, एक आहे. मोठ्या गाय आणलेल्या आहे मित्रांनो आज. बघा तुम्ही या गाईचा कास वगैरे बघा तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाय आणलेल्या आहे.
हो पाटील, वाचच म्हणा.
कसे चालतील या दुधाला?
दुधाला नऊ पर्यंत जायला पाहिजे.
एका टायमाला का? एका टायमाला नऊ नऊ पर्यंत जातील का? आता ही गाय बघा मित्रांनो, एक नंबरच्या क्वालिटीच्या गाय आणलेली आहे, जातीवंत गाय आणलेली आहे.
दोन दात वाजले
हे फक्त दोन दात वासरी आहे का? तर बघा मित्रांनो, फक्त दोन दात वासरी आहे. गाय वगैरे बघा तुम्ही आता.
आणि इकडे इकडे माझा
जातीवंत गाय आणलेली आहे मित्रांनो चेतन भोनी. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असल्यास आपण तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहोत, तर तसं त्यांच्याशी बोलून घ्यायचं तुम्ही.
तीन जनलेले आहे, तीन गाभण.
तिघी या तिघी जनलेली आहे का? या तिघी गाव आणि या तिघी जनलेली आहे का? बरोबर. तर चेतन भाऊ, आपला कोण काय किमती वगैरे या गाईंच्या?
काय तिला पंचावन्नला द्यायचे.
किमती कशी आहे या गाईंच्या? हिला पंचावन्नला द्यायची. हिला हिला ते दोघींना पासष्टला, हिला पंचावन्नला द्यायची का?
तिला पासष्टला द्यायची, तिला पासष्टला द्यायची.
बरोबर. तर बघा मित्रांनो, गाय वगैरे बघून घ्या, जातीवंत गाय आणलेल्या आहे भाऊंनी. तर भाऊ आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला तुम्ही. तुम पंच्याण्णव पंचेचाळीस अकरा दहा बावीस.
पंच्याण्णव पंचेचाळीस अकरा दहा बावीस. कच्चे काय जो?
अजून कच्ची आहे.
हा, काय बात अच्छी आहे.
बरोबर बरोबर.
अरे नाही भेटत, बोलती का नेमका लई?
तर बघा मित्रांनो, आणि काही इकडं जनलेल्या गाई आहे, तीन गाई इकडं जनलेल्या. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास संपर्क वगैरे करून घ्या, तुम्हाला मागून आपण गाई दाखवून देतो. हे बघा याचं कास वगैरे बघा तुम्ही. तर बघा मित्रांनो, विसरण्याचे शेतकरी आहे, त्यांच्याकडे गाय आणलेली त्यांनी, जनलेली.
हो,
दूध किती आहे बाबा?
आठ लिटर.
कंप्लीट आठ नाही सातच आहे. सात नाही दिलं तर आपण काय फुकट देऊन टाकू.
असं आहे का?
हा,
म्हणजे आठ आहे पण आपल्याकडून सातची आहे बोली.
सातची गॅरंटी.
बरोबर. किती किंमत
सांगायला बी व्यवस्थित सांगितलेलं आहे.
किंमत नाही रे, नेमका किंमत सांग.
नाही, नेमनच किंमत सांगितली, पन्नास हजार बोललेलं आहे.
किती बोलले बाबा तुम्ही? तुम्ही पन्नास बोलले आणि त्यांनी कितीला मागितली?
त्यांनी मागू राहिले अडोतीस ला.
अडोतीस हजारला मागितलंय का ते? बरोबर. किती दिवसाची जनलेली?
गॅरंटी आमच्या गावाचे सर्व गाय.
बरोबर, पंधरा दिवसाची जनलेली का? तर बघा मित्रांनो, गाय बघा, पंधरा दिवसाची जनलेली, अडोतीस हजारला गाय मागितलेली, पन्नास हजार रुपये सांगितलेली. गाय बघा मित्रांनो, मोठी गाय आणलेली त्यांनी, व्यवहार चालू आहे इथं. तर बघा मित्रांनो, आपल्या चाळीसगावचे व्यापारी आहेत, त्यांच्याकडे गाय आलेली आज. तर तुम्हाला आपण त्याची डिटेल देतो थोडी. भाऊ गाभा नाही काही?
हो, गाभण आहे.
किती दिवस बाकी भाऊ हिला?
चार एक दिवस गेला अजून जणायला.
अजून चार पाच दिवस घेणार आहे का? काय किंमत वगैरे आहे गायची?
पासष्ट हजार रुपये सांगितले.
पासष्ट सांगायला आहे का? जनल्यावर कशी चालाली दुधाला?
जणायला तरी सतरा अठरा लिटर चालायला पाहिजे.
दोघा टायमाला का?
हो.
बरं बरं. काय नाव आपलं?
तरी दीपराज पाटील.
नंबर बोला बरं तुमचं.
त्र्याण्णव सत्तर तीनशे पाचशे पंधरा.
ब्याण्णव सत्तर.
तीनशे पाचशे पंधरा, त्र्याण्णव सत्तर.
बरोबर, चालेल. तर गाय बघा मित्रांनो, अजून चार पाच दिवस गायला बाकी. गावातले व्यापारी आहे, नेहमी गाय आणत असतात ते गावामध्ये. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल संपर्क. किती वेताची ती? आता तिसऱ्यामध्ये. तर बघा, आपण तुम्हाला गायची किंमत वगैरे सांगितलेली, नंबर पण दिलेला आहे भाऊंचा. पासष्ट हजार सांगायची किंमत आहे गायची. जर कोणाला खरेदी करायची असेल संपर्क वगैरे करून घ्या.
फुल गॅरंटीत काही भेटतं दादा आपल्याकडे, काही घाबरायचं काम नसतं शेतकऱ्याचं.
नेहमी असता का आपल्याकडे काही?
हो, कंटिन्यू.
कंटिन्यू गाय राहते का आपल्याकडे?
बोलीत गाई देतो दादा आपण डायरेक्ट.
असं आहे का?
हो, काहीच टेन्शन नाही घ्यायचं डायरेक्ट.
बरोबर बरोबर.
काहीच.